नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते सातवीसाठी राबवण्यात येतो आणि या उपक्रमासाठी जी निवड चाळणी परीक्षा घेतली जाते या निवड चाळणी परीक्षेमधील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग बारा आणि आजच्या या बाराव्या भागामध्ये आपण चुंबक व चुंबकत्व या घटकाविषयी काही नमुना प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि या व्हिडिओमधील स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे, चुंबक ओळखण्यासाठी खरी कसोटी कोणती आहे? तर चुंबक ओळखण्यासाठी प्रतिकर्षण ही खरी एक कसोटी आहे. प्रश्न क्रमांक दोन, मुक्तपणे टांगलेला चुंबक कोणत्या दिशेला स्थिरावतो? तर मित्रांनो, मुक्तपणे टांगलेला चुंबक जो आहे, आपण एक चुंबक घ्यायचा आहे, त्याला दोरा बांधायचा आहे आणि तो टांगून ठेवायचा आहे, तर तो दक्षिणोत्तर त्या ठिकाणी स्थिर राहतो. प्रश्न क्रमांक तीन, चुंबकाच्या ध्रुवांमध्ये टिंबटिंब ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते. तर चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते. प्रश्न क्रमांक चार, चुंबकाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? तर मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर आहे ग्रीस या देशात लागला. प्रश्न क्रमांक पाच, कोणते चुंबकीय ध्रुव एकमेकांकडे आकर्षित होतात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे विजातीय ध्रुव. प्रश्न क्रमांक सहा, चुंबकाच्या सहाय्याने वीज निर्मिती करण्याचे तंत्र कोणत्या शास्त्रज्ञाने विकसित केले? तर मायकेल फॅरेडे या शास्त्रज्ञाने चुंबकाच्या सहाय्याने वीज निर्मिती करण्याचं तंत्र आहे ते विकसित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सात, चुंबकीय पदार्थ कोणते? तर मित्रांनो लोह, कोबाल्ट, निकेल हे चुंबकीय पदार्थ आहेत. प्रश्न क्रमांक आठ, चुंबकाच्या च्या उत्तर ध्रुव कोणत्या अक्षराने दर्शवितात? तर एन या इंग्रजी अक्षरानं चुंबकाचा उत्तर ध्रुव दर्शविला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, चुंबकाच्या दक्षिण ध्रुव कोणत्या अक्षराने दर्शवितात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे एस या अक्षरानं, एस म्हणजे साऊथ, दक्षिण ध्रुव दर्शवला जातो. प्रश्न क्रमांक दहा, चुंबकाच्या कोणत्या ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण असते? तर सजातीय ध्रुवांमध्ये चुंबकाच्या प्रतिकर्षण असते. चुंबक प्रश्न क्रमांक अकरा, चुंबकाच्या कोणत्या ध्रुवांमध्ये आकर्षण असते? तर विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर आहे विजातीय म्हणजे एन आणि एस ही जर टोकं आपण चुंबकाची दोन वेगवेगळ्या घेतली तर ती एकमेकांकडं आकर्षली जातात, कारण ती विजातीय आहेत म्हणून.
प्रश्न क्रमांक बारा, होका यंत्रामध्ये दिशा दर्शवण्यासाठी कोणता चुंबक वापरतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे सूची चुंबक हे वापरलं जातं. प्रश्न क्रमांक तेरा, विद्युत चुंबकत्व व प्रतिकर्षण या तत्वाचा उपयोग कोठे केला आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे मॅग्लेव ट्रेन यामध्ये या तत्वाचा उपयोग केलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा, चुंबकाचे टिंबटिंब वेगळे करता येत नाही. तर चुंबकाचे ध्रुव जे आहेत हे आपल्याला वेगळे करता येत नाहीत. प्रश्न क्रमांक पंधरा, A T M card, credit card यामध्ये कोणत्या पदार्थाची पट्टी असते? तर मित्रांनो, ए टी एम कार्ड आणि क्रेडिट कार्ड यामध्ये माहिती साठवण्यासाठी जी आपण ए टी एम कार्ड आपण पहा जाऊन तर मागच्या बाजूला ए टी एम कार्डच्या एक काळ्या रंगाची एक पट्टी असते. तर या पट्टीमध्ये चुंबकीय पदार्थ म्हणजे त्याचा त्यामध्ये गुणधर्म वापरला जातो. प्रश्न क्रमांक सोळा, कायम चुंबक कशापासून बनवतात? तर लोह, निकेल व कोबाल्ट यांच्या संमिश्रापासून कायम चुंबक बनवला जातो. अल अल्निको हा पदार्थ टिंबटिंबचे मिश्रण आहे. तर अल्निको हा पदार्थ जो आहे तो ॲल्युमिनियम, कोबाल्ट व निकेल याचं मिश्रण आहे. प्रश्न क्रमांक अठरा, मुक्तपणे टांगलेला चुंबक दक्षिणोत्तर स्थिर राहतो हे कोणत्या शास्त्रज्ञाने सिद्ध केले? तर आपण पट्टी चुंबक जर घेतला आणि तो टांगून ठेवला तर तो दक्षिणोत्तर स्थिर राहतं. तर हे कोणी शोधून काढलं? तर विल्यम गिल्बर्ट या शास्त्रज्ञाने या गुणधर्माचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, चुंबकाचा शोध कधी लागला? तर इसवी सन पूर्व सहाशे ते आठशे या वर्षामध्ये या चुंबकाचा शोध लागलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, चुंबकपट्टी मधोमध कापून दोन भाग केले तर काय होईल? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे कापलेल्या ठिकाणी टोकाच्या विरुद्ध ध्रुव असतील. तर ज्या ठिकाणी आपण काप छेद त्याचा घेणार आहोत तर ते दोन्ही छेद नंतर आपण जर एकत्र आणण्याचा प्रयत्न केला तर ते एकत्र येत नाहीत, कारण त्या ठिकाणी दोन्ही वेगवेगळे ध्रुव त्या ठिकाणी तयार होतात. प्रश्न क्रमांक एकवीस, नैसर्गिक चुंबक कुठे सापडते? तर मॅग्नेशिया या ठिकाणी नैसर्गिक चुंबक सापडते. प्रश्न क्रमांक बावीस, सूची चुंबक कोणते? तर चुंबकीय सुई हिला सूची चुंबक म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस, चुंबकीय बलरेषा एकमेकांना टिंबटिंब नाहीत, तर चुंबकीय बलरेषा एकमेकांना छेदत नाहीत. हे गुणधर्म आपण लक्षात ठेवायच्या ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, चुंबकीय बलरेषा एकमेकांना टिंबटिंब ढकलतात, तर चुंबकीय रेष रेषा बलरेषा ज्या आहेत ते एकमेकींना छेदत नस नाहीत, ते तर आपण पाहिलेच आहेत, त्यामुळे त्या दूर ढकलतात एकमेकांना. तर मित्रांनो, या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चुंबक व चुंबकत्व या पाठातील आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव केलेला आहे. आणखी आपण इतरही संदर्भ साहित्याचा उपयोग करून आपण चुंबकाविषयी आणखी प्रश्न शोधायचे आहेत. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण शोधा. परीक्षेसाठी आपल्याला शुभेच्छा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची जी लिंक आहे ती या परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. पुन्हा आपण पुढच्या पाठामध्ये देखील सहभागी व्हा. धन्यवाद.